सावधान! राष्ट्रीय सलामी! राष्ट्रीय सलामी देंगे जनरल सूट सामने।
मी प्रथम महार आदिवासी सैनिक असोसिएशनच्या वतीने सर्वांचे पुन्हा एकदा
गायकवाड साहेब, फ्लॅग सुन देता है बस.
या या, ह्याच लाईनीत या.
आज 1 ऑक्टोबर 2025, प्रथम महार आदिवासी संयुक्त समितीने हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे.
घरी आहे आपण.
मला काय बोलू तुम्ही मला हेच.
तुम्ही सोडा, सोडा. ते बाकी तुम्ही सोडा.
जाऊ दे, जाऊ दे.
अरे बाजूला
बस.
आता सोडा.
सर्वांनी बसून घ्यायचं आहे हॉलमध्ये. आपली प्रकाशाची शीतलता आहे त्या चंद्राची, संस्कृती कार्यक्रमाची हीच प्रथा आहे भारतीय संस्कृती. किरण जाधव साहेब जर आले असतील तर त्यांनी
नमामि नमामि भीमं नमामि शिवं नमामि सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
Sangham शरणं गच्छामि. Dutiyampi buddhaṃ शरणं गच्छामि. Dutiyampi dhammaṃ शरणं गच्छामि. Dutiyampi saṅghaṃ शरणं गच्छामि. Tatiyampi buddhaṃ शरणं गच्छामि. Tatiyampi dhammaṃ शरणं गच्छामि. Tatiyampi saṅghaṃ शरणं गच्छामि. Veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī.
टाळ्या वाजवायच्या आहेत सर्वांनी.
हा, इथं बघा, इथं. फोटो घेताय ना तुम्ही?
यानंतर नारायण भोसले साहेब. पुढील सत्कार आहे श्री मानसिंग सावंत साहेब. पुढील सत्कार श्री मानसिंग सावंत साहेब. तयार राहायचे त्यांनी. झाले ना? श्री गायकवाड साहेबांनी सत्कार करावा अशी विनंती करते मी त्यांना.
इकडे बघा. इथं, इथं बघा, इकडे, इकडे बघा.
धन्यवाद. यानंतर श्रीमती सत्कार होत असताना.
आमच्या या महार सैनिकांच्यासाठी एक व्यासपीठ नव्हतं, तर या वर्षापासून आम्ही साताऱ्यामध्ये एक व्यासपीठ तयार केलं आणि त्या व्यासपीठाला माजी सैनिक, माजी सैनिकांच्या नारीज आणि इतर सिव्हिलियन सिटीजन यांचा चांगला प्रतिसाद मिळाला आणि ही असोसिएशन अशीच या प्रकारे चांगल्या पद्धतीने चालू राहील अशी मी आशा करतो.
या निमित्तानं आज तुम्ही या ठिकाणी कुठले कार्यक्रम घेतले?
या ठिकाणी आम्ही आमच्या रेजिमेंटचा स्थापना दिवस, 85वा स्थापना दिवस या ठिकाणी साजरा करत आहोत आणि तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बटालियनचा स्थापना दिवस आम्ही साजरा करत आहोत.
या बटालियनच्या स्थापनेसंदर्भात काय सांगाल? स्थापना 1942.
41.
41 साली स्थापना झालेली, कोणी स्थापना केलेली होती, काय सांगाल?
ही प्रथम महार रेजिमेंटची स्थापना 1 ऑक्टोबर 1941 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रयत्नातून नानावाडी बेळगाव येथे स्थापन झाली.
आता आपल्या परिसरात, सातारा जिल्ह्या परिसरातून या रेजिमेंटमध्ये आतापर्यंत आपल्या माहितीप्रमाणे किती लोक होते?
या रेजिमेंटमध्ये जवळजवळ आपल्या 28 बटालियन आहेत देशामध्ये आणि त्यात SATARA जिल्ह्याचा चांगला प्रतिसाद आहे आणि SATARA जिल्ह्याची संख्या अतिशय जास्त आहे.
आपण माजी सैनिक महार असोसिएशनची स्थापना केलेली आहे. या असोसिएशनची नेमकी उद्दिष्ट काय आहेत? पुढं या असोसिएशनच्या माध्यमातून तुम्ही सैनिकांसाठी कुठले भरीव कार्य करणार आहात?
या असोसिएशनची स्थापना करण्याचा उद्देश हा आहे की सर्वांनी एकत्र यावे. आम्हाला व्यासपीठ नव्हते, कधी कोल्हापूर, कधी पुणे, कधी मुंबई या ठिकाणी आम्हाला जावं लागत होतं. कार्यक्रम आम्हाला चांगल्या प्रकारे होत नव्हता. तो कार्यक्रम या ठिकाणी साजरा व्हावा, सर्व सैनिक त्यांच्या पत्नीच इथं एकत्रित यावे, त्यांना एक सहकार्य लाभावं किंवा कोणाच्या अडीअडचणी होतील असतील त्या या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.